नेट सेट पीएचडी धारक संघर्ष समितीच्या माध्यमातून 100% प्राध्यापक पदभरती व अन्य मागण्यासाठी आज नेट सेट पीएचडी धारकांच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. यावर फक्त बैठका घेतल्या जातात, परंतु पात्रधारकांचे प्रश्न मात्र अनुत्तरित आहेत. त्यामध्ये केंद्र शासन व विद्यापीठ अनुदान आयोगाच्या निर्देशानुसार 100% प्राध्यापक पदभरती करण्यात यावी. केंद्र शासन व विद्यापीठ अनुदान आयोगाच्या निर्देशानुसार तासिका तत्व धोरण बंद करून समान काम समान वेतन लागू करण्यात यावा. विना अनुदान महाविद्यालयांमध्ये कायमस्वरूपी पूर्णवेळ सहाय्यक प्राध्यापकांची नियुक्ती करण्यात यावी. या मागण्या घेऊन पीएचडी धारकांच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले.
गेल्या अनेक वर्षापासून उच्च शिक्षण क्षेत्रात मोठ्या प्रमाणामध्ये बेकारी निर्माण झालेली आहे आणि या बेकारीच्याच अनुषंगानं हे अनेक वर्षापासून जे आंदोलन सुरू झाले त्यापैकीच हे एक आंदोलन. 100% प्राध्यापकांची भरती ही उच्च शिक्षण क्षेत्रामध्ये झाली पाहिजे, कारण आज आपण पाहतो की अनेक महाविद्यालयामध्ये महाविद्यालये फक्त तासिका तत्वावरील प्राध्यापकावर चालतात आणि त्यासाठी उच्च शिक्षण क्षेत्रामध्ये जे उच्च शिक्षण जे खालावलेलं जे आहे ते खालावलेलं उच्च शिक्षण त्याच्यात प्रगती जर आणायची असेल तर 100% प्राध्यापक भरती झाली पाहिजे. कारण अनेक वर्षापासून आज मला वाटतं या क्षेत्रामध्ये जवळपास 20-20 वर्ष झालेले प्राध्यापक आज CSBवर कार्यरत आहे. गेंड्याची कातडी पांघरून बसलेल्या ह्या शासनाला कधी जाग येणार आहे? कारण शिक्षण बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. परंतु हे शिक्षणच आज एवढं विकृत आणि विकलांग पद्धतीनं एकंदरीत या शासन व्यवस्था करू पाहते आणि त्यामुळं आज विद्यापीठ क्षेत्र असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा उच्च शिक्षण पुणे असेल, अशा विविध ठिकाणी आम्ही आमच्या मागण्या घेऊन आज जाणार आहोत. त्याबद्दल मी नेटसेट PhD संघर्ष समितीच्या वतीनं शासनाला विनंती करू इच्छितो की त्यांनी आमच्या मागण्या त्वरित पूर्ण कराव्या, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आम्ही नेटसेट PhD संघर्ष समितीच्या वतीनं करीत आहोत.